Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला समोस्याची इतकी परफेक्ट रेसिपी दाखवणार आहे की आजपर्यंत तुम्ही यूट्यूबवर अशी रेसिपी पाहिलीच नसेल. बघू शकता samosa किती खस्ता झाला आहे आणि हाताला अजिबात तेलकट लागत नाहीये. इतके खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारे समोसे आज मी दाखवणार आहे. आजपर्यंत मी सुद्धा याच्या अनेक रेसिपीज पाहिल्या, पण मी त्यात समाधानी नव्हते. म्हणून मी आज तुमच्यासाठी समोस्याची एक परफेक्ट रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. या पद्धतीने केलेले समोसे तुमचे हमखास खुसखुशीत होणारच. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यात मी 2 कप मैदा घेतला आहे. त्यात टाकायचा पाव कप बारीक रवा, 1 चमचा ओवा, थोडंसं मीठ आणि पाव कप साजूक तूप किंवा तेल. तूप गरम न करता ते असंच वापरायचं आहे आणि यापेक्षा जास्त तूप पण वापरू नका, नाहीतर समोसे जास्त तेलकट होतात. आणि हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 2-3 मिनिटे हे तूप या मैद्याला चांगलं चोळून लावायचं. हे तूप आपण याला व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे समोसे एकसारखे तळले जातील. तर हे बघा, तूप या मैद्याला व्यवस्थित लावून घेतले. याची अशी मूठ वळली गेली पाहिजे. याचा अर्थ आपलं मोहन अगदी बरोबर आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं आहे. हे पीठ जर पातळ झालं तर समोसे तुम्हाला नीट बांधता येणार नाही. याला घट्टच मळायचं, अजिबात सैल करायचं नाही. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. एकदम घट्ट हे पीठ आपण भिजवून घेतलं आहे. यावर वरून आणखी थोडं तूप लावून हे आपण थोडंसं 1-2 मिनिटे मळून घेऊयात. पीठ आता पूर्णपणे भिजवून झालं आहे. आता यावर झाकून अर्धा तास हे असंच ठेवायचं आहे. समोस्यासाठी आपण एक समोसाचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यात टाकायचं आहे 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशेप, 7 ते 8 काळी मिरी आणि 1 चमचा जिरं. याला मिनिटभर मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. फक्त याला थोडंसं गरम करायचं आहे, खूप जास्त पण याला भाजायचं नाही. भाजून झाल्यानंतर एका खलबत्त्यात टाकून हे थोडं जाडसर असं कुटून घ्यायचं. खूप पण बारीक करायचं नाही, असंच हे जाडसर ठेवायचं आहे. आता भाजी करायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात 1 इंच बारीक चॉप केलेले आल्याचे काप टाकायचे.
थोडंसं परतायचं आणि सोबतच 2-3 बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून याला आपण मंद आचेवर परतून घेऊ. नंतर पाव चमचा हिंग टाकून ते सुद्धा आपण यासोबत परतून घेऊ. आलं आणि मिरची परतल्यावर आपण तयार केलेला हा सगळा मसाला आपण यात घालूया. गॅस एकदम कमी ठेवून हा मसाला आपण 1-2 मिनिटासाठी परतून घेऊ. मसाला आता परतलाय. यामध्ये आता बटाटा घालायचा. इथे मी 4 बटाटे उकडून घेतले होते. बटाटा फोडी करून न घालता असा मॅश करून घालायचा. बटाटा खूप पण मऊ उकडायचा नाही. खूप पण जर मऊ बटाटा असेल तर पूर्ण याचा लगदा होईल आणि खाताना तो फील पण येणार नाही. त्याचबरोबर यामध्ये घालायचं अर्धा कप हिरवे मटार आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. फ्रोझन मटार आहे. तुम्ही जर ताजे मटार वापरत असणार तर आधी त्याला बॉईल करा आणि मग ते टाका. आता यामध्ये घालायचं 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि चवीपुरतं मीठ. हे टाकून याला थोडंसं परतून घ्यायचं. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि हे सगळे मसाले बटाटा आणि मटारमध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. 2-3 मिनिटे याला मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचं. 2-3 मिनिटे परतल्यानंतर त्यात टाकायचा आहे 1 चमचा चाट मसाला आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, सगळे मसाले बटाटा आणि मटारमध्ये छान एकजीव झाले आहे. अगदी परफेक्ट रंगावर हे सारण तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आपण जे समोस्याचं पीठ भिजवलं होतं ते सुद्धा आता चांगलं भिजलंय. रवा सुद्धा यातला चांगला फुलला आहे. याला असंच 1-2 मिनिटे असं मळून घ्यायचं. आता याचे आपण एकसारखे उंडे तयार करून घेऊ. आपल्या चपातीसारखा किंवा त्यापेक्षा थोडा कमी आकाराचा उंडा तयार करायचा. तुम्हाला समोस्याची साईज जशी लहान मोठी हवी त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकता. हे बघा, आपल्या चपातीला घेतो तेवढाच उंडा मी इथे घेतला आहे. एका उंड्यात आपल्याला 2 समोसे करायचे. त्यातला एक उंडा घेऊन तो लाटून घ्यायचा. यामध्ये तूप किंवा तेल असतं, त्यामुळे त्याला कोरडं पीठ लावायची गरज नसते. याला असंच लाटून घ्यायचं. तुम्ही जर लाटताना कोरडं पीठ लावलं तर त्याचं टेक्स्चर खराब होतं. समोस्याची जी शीट आपण तयार करतो ती खूप जाड पण नसते किंवा अगदीच पातळ पण नसते. आपली चपाती जशी असते त्याच जाडीची ही शीट बनवायची. लाटत असताना थोडंसं याला लांबट लाटायचं. हे बघा, मी याला लाटून घेतलंय. खूप जर याला पातळ लाटलं तर समोस्यावर खूप बबल्स येतील. आता याचे मधोमध 2 भाग करायचे. याची जाडी तुम्ही बघू शकता, अशी जाडी याची ठेवायची.
आता लगेच samosa भरायला घेऊ. याला भरताना अशा पद्धतीने याला ठेवून घेतलं. याच्या कडेला पाण्याचा बोट लावायचा. हलकासा असा पूर्णपणे बोट फिरवून घ्यायचा. याला आपल्याला अलगद उचलायचं आणि ही कापलेली कडा आहे ती अशी दुमडून घ्यायची. एकावर एक ती अशी फोल्ड करायची आणि हा खालचा पोर्शन व्यवस्थितपणे बंद करून घ्यायचा. आपल्याला स्टफिंग भरण्यासाठी असा कोन करून घ्यायचा. या पद्धतीने याचा कोन करायचा आणि त्यात 1 ते 2 चमचे सारण भरून घ्यायचं. यात जेवढं सारण जास्त तेवढा samosa चवीला परफेक्ट लागतो. याला चांगलं सेट करून घ्यायचं. आता काय होतं, इथे आपण फोल्ड केलं होतं तर हा पोर्शन जास्त होतो, तर समोरासमोर याला दुमड मारून घ्यायची आणि वरून थोडा पुन्हा याला पाण्याचा बोट फिरवायचा. मग याला व्यवस्थितपणे बंद करून घ्यायचं. बंद करून थोडीशी कणिक बोटाने अशी बाहेर ओढायची, म्हणजे अगदी व्यवस्थित हे समोसे सील होतील. आणि याला असं थोडंसं बसवायचं. हे बघा, मस्त samosa आपला तयार झाला आहे. तर सगळे समोसे आपण असेच तयार करून घेतले आहे. सगळे एकसारख्या आकाराचे समोसे आपले तयार झाले आहे. आता हे समोसे आपण तळून घेणार आहोत. इथे मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल खूप कडकडीत नाही, फक्त ते मध्यम तापलं गेलं पाहिजे. असंच तेल याला गरम पाहिजे. या तेलात हे असे समोसे सोडायचे. त्यात मावतील इतके समोसे आपल्याला या तेलात सोडायचे आहे. एकदम मंदच ठेवायचा आहे आणि छान रंगावर याला तळून घ्यायचे. जसे जसे समोसे तळले जातात तसे तसे ते तेलावर तरंगू लागतात. वरून मी थोडं असं तेल सोडतीये, म्हणजे वरून सुद्धा तो samosa व्यवस्थित तळला जाईल. 2 ते 3 मिनिटे झाल्यावर बघा, samosa तेलावर तरंगू लागला आहे. त्याला अलगदपणे अलटीपलटी करून असं तळत राहायचं आहे. याला छान खरपूस रंग येईपर्यंत हलक्या सोनेरी रंगावर तळायचं आहे. समोसे हे करायला तर खूप सोपे आहे, पण ते तळताना खूप पेशन्स ठेवावे लागतात, कारण ते खूप मंद आचेवर तळावे लागतात. जर ते हाय फ्लेमवर तळले तर त्यावर खूप बबल्स येतील आणि समोसे मऊसुद्धा पडू शकतात. त्यामुळे गॅस कमी ठेवूनच हे समोसे तळायचे. आणि आणखी एक गोष्ट, समोसे तळताना कढईमध्ये तेल भरपूर घ्यावं लागतं, कारण कमीत कमी 80% samosa तरी तेलामध्ये बुडायला पाहिजे. समोस्यावर आता हळूहळू रंग चढायला लागला आहे. हे बघा, जवळपास 20 ते 22 मिनिटे आपण याला मंद आचेवर तळून घेतलं आहे आणि एकसारख्या रंगावर हे समोसे तळले गेले आहे. असेच समोसे आपल्याला काढायचे. यापेक्षा डार्क करू नका, कारण बाहेर आल्यानंतर ते अजून डार्क होतील. तर बघा, याला अजिबात बबल्स आलेले नाहीयेत. समोस्याची एक बॅच आता व्यवस्थित तळून झाली आहे, तर ते आपण काढून घेऊयात. आपले मस्त समोसे तयार झालेत. तुम्हाला दिसत असेल की समोसे किती सुंदर असे झाले आहेत आणि यावर असं घासलं तर अजिबात तेलकटसुद्धा ते नाहीयेत.
हे बघा, तुम्हाला एक samosa फोडून दाखवते. एकदम खस्ता आणि खुसखुशीत समोसे तयार झाले आहे. मस्त गरम गरम खुसखुशीत आणि अगदी कमी तेलकट समोसे तयार झाले आहे. तुम्ही सुद्धा असंच प्रमाण घेऊन समोसे केले तर तुमचे सुद्धा समोसे अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच तयार होतील. आणि मला कमेंट करून सुद्धा नक्की सांगा की तुमचे समोसे कसे झालेत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.